वहिनी, ते कुरकुरे द्या की दोन पुडावं.
हा बोला की. कुरकुरे का? कोणते देऊ?
द्या कुठलं तरी व्हायचं चव या जोग.
विल्स देऊ का?
आता कसलं विल्सन ते तसलं हे द्या की आपलं मिठासारखं आपलं व्हायचं तिखट व्हायचं मीठ.
काय बारकं पोरगं आहे कुरकुरे खायला?
अहो बारकं नाही ते, नातवाला चालवले दिया, त्याला आवडते ती व्हायचं म्हणून आपलं घेतले दिया. मग काय तुम्हाला काय गिरायक नको आहे वय तेव्हा?
नाही नाही, या की, तुमच्याशिवाय शोभा आहे का दुकानला?
हा आणि मग काय, मग आलं पाहिजे गेलं पाहिजे, त्याशिवाय दुकान चालतंय का?
हो, बरोबर.
बरं बरं, लिहून ठेवा.
हो हो.
हा.
या यो
करणार
काय करताय मकवानात?
अरे मका बघाय गेल तुला रानात आत.
आणि अजून कोण आहे आत?
आत काय लागा नारद लागा का तुला सोपतंय बोलायला?
हा
हा
अहो हाय का, मी म्हणलं कुणाला काय बाबा दारा फिरत धरायला लावलंय का?
गडी आहेत ते दारेवर, पण ते आज आला मी गेलो तू बघा, महिना झाला मी गावात नाही ना, त्याच्यामुळे रानात गेलो तू येडे घालायला
हा माहित आहे की आम्हाला. काय असून तर काय उपयोग आहे का तुमचा? आला कशाला पण तुम्ही?
का
काय बघितलं असतं हे असेल तसं 4 महिने झालं आम्हीच बघतोय गाव.
लगा नारद लागा बाद झालं असलं बोलाय सारखं. हा
काय राव सरपंच, ही नाही पटलं गाड्या आपल्याला. राव अख्ख्या गावाचा जीव तुमच्यावर, तुमचा जीव गाव, कसं करमलं कसं तुम्हाला 4 दिवस?
लगा महिनाभर तर राहिलोय लगा सासरवाडीत लगा.
पण आम्हाला ती चार महिन्यामध्ये वाटलं तुमचा 1 महिना.
हा होय असं का मी गावी सोडून गेलो नाही नारद याला रोसारान फुगायला.
हा हा काय मग काय, आणि गावला ती गावलाय मकवानात गावलाय म्हणजे
हा <laughs> काय लागा नारद लागा तुला येड ना दुसरं अजिबात काय घरी बिरी म्हणू बायको बिकोर काय.
हे मी हे बघा, गडी माणूस जर घरी असला तर जाती एंट्री करतो.
हा होय
बाय माणसाची लय अलर्जी आहे आपल्याला, म्हणजे विषयच नाही. हा बघा म्हणजे काय तवा
बघा नारद तुला हे सवय चाबरण बोलायची.
ते. होय तुमची पोरगी आली वाटतं काल.
हा हो आले की.
होय कसं चाललंय शिक्षण तिकडे?
हा एक नंबर चाललंय बार झाला तर महिना राहिला फक्त, त्याच्यामुळे म्हणलं 4 दिवस आपलं सुट्टी येऊन परत जा म्हणलं.
झालंय पूर्ण का कसं? होय द्या की तिच्याकडे राजकारण आता. बस की तुम्ही थांबा की जरा आराम, काय तर दुसरं आमदारकी बिमदारकी जिल्हा परिषद बघा की, म्हणजे चांगलं भावनेनं बोलतो य.
लागा नारद मग तू चांगलं बोलतोय, हे पोरीला असलं जमता का लागा?
हा मग
हा
पोरगी कोणाची आहे?
सरपंच आहे
मग हात मारणारच की बापाच्या हातावर कसं?
बघ तू म्हण तूच काय काय म्हणता संध्याकाळी ये घरी तू.
बर चालतंय.
हा मग ना आता मी घरी जाणार आहे, मंडळीने बोलावले मला, ये संध्याकाळी मग.
हा दार धरणार आहे का जाणार आहे? या या.
हो ओके नारद.
हा चालतंय चालतंय. हा होय काय या सरपंचाचं खरं आहे तवा. हा आत कोण असलं तर बघून तर यावं.
हायला कुरकुर तर नातवाच्या नावानं घेतल्या ते. त्याच्या आईला रात्री म्हातारीने का जवळ येऊन दिलं नाही. आईला कंबरट्यात लात घातली माझ्या. आईला काय करावं आता या म्हातारीला? एक तर उपास तापास आहे तर मग ती मोबाईल ती नुसती महिना झालं उपास आहे, श्रावण आहे. म्हातारपणी तर काय दम निघतोय होय बाबा. आयला कुरकुर घेतलं ते पण एखादे उपास तापासावाले कोण गावती का बघतो, शॉर्ट होतोय का बघावंच लागल. पण या कुरकुऱ्यावर गोलाव बघतोच एखादं पाखरू गावतंय का कुठं गावात.
हे कमाल झाली स्वप्नात आली नटीनं मारली मी. काय ग कल्याणी?
काय रे बाबा, तुझं काय काम काढलास?
आता कुठे निघाली एवढ्या तोऱ्यानं?
मैत्रिणीकडे चालले.
मैत्रिणीकडं?
हा.
काय एवढा चेहरा का पडलाय तुझा?
काय बाबांना डोकं खाल्लंय तू आणि आलास त्यात मध्ये डोकं खायला.
बापरे, आता काय बापानं कशाला डोकं खाल्लं, काय झालं?
तेच तेच लग्नाचं.
आईच्या गावात मला एक गोष्ट कळेना कल्याणी, एखादी पोरगी शिकून आली की का त्यांना लग्नाची घाई असते तीच कळेना मला.
त्यांना जड झालेलं असतात मुली.
होय तसं नको म्हणून, आई बापाला पोरगी कधी जड असते का?
मग काय लग्नाचा विषय काढतात तर सारखं सारखं?
मग तुझ्या डोक्यात काय आहे, तुझा काय प्लॅन आहे, काय करायचं?
माझं काय तर असू दे, तुझं काम काय ते सांग बाबा आता. तू आता डोकं खाऊ नको माझं.
बस का कशाला डोकं खातोय, उलट मी तुझ्या बाजूने
मग मी चाललोय चांगलं तर तू आला साडावा त्यात.
हो की आडवा नाही आलो कल्याणी. अगं लहानपणापासून तुला बघतोय मी, अभ्यासात किती हुशार. हा मला काय एक म्हणायचं माहित आहे का, आता तुझ्या बापाकडे किती वर झाले सत्ता आहे सांग बरं, म्हणजे सरपंच किती पद आहे, सरपंच पद किती वर झालं आहे? 10-12 वर्ष.
माहिती मग ह्या वर्षी तू होतोस का सरपंच?
हे अगं म्हणजे मला काय म्हणायचंय, आता म्हाताऱ्याला करू दे की आराम, तो आली एवढी शिकून म्हणल्यावर. हा
आत्ता माझ्या मनातलं बोललास बघ.
हे चाळे काय कर, ही सरपंच पद घे की तुझ्या ताब्यात आणि होऊन जाऊ दे.
येऊ दे एकदाच माझ्या हातात ताब्यात, बघ कसं गाव करते सरळ.
अयो
सुत्तासारखं सरळ करतं गावाला. एकदा कल्याणी आली नाही गावात सरपंच म्हणून गावाचं कल्याणच करणार.
आई शपथ, क्या बात आहे, शुभेच्छा ऍडव्हान्स मध्येच. हा गुच्छ बिच्छ काय घेऊन येत नाही, डायरेक्ट ऍडव्हान्स मध्ये. <laughs> होय मैत्रिणीकडेच निघाले ना?
येतोस का बाबा बघायला?
नाही नको बाबा, ए काम आहेत मला.
चल की. नको चल की. अरे चल.
ए जा बाबा, आईला लय का फटाकडे ही.
आयला दोन पुढं संपलेला का खाऊन खाऊन रस्त्यानेच तरी का पाखरू दिसना. आयला नशीबच फुटकं त्याच्या आईला. आयो आणि हे कोण आहे सरपंचाच्या घरापाशी? लक्का लका लका नवीन पाखरू दिसतोय कोणतरी. आयला बघ तुझ लका कुरकुऱ्या गावतय का त्याच्या आईला.
श्रावण महिन्यात न बाई मी धरलाय उपासन माझं का आ?
अयो अयो बाय, तुम्ही आहे होय?
अरे म्हाताऱ्या, कुठं कपड्यातच घुसतोय सरळ आ?
हा वय, मी काय केले, श्रावणात उपास आहे ना बायकाचं, म्हणलं आपलं उपासा तापासाचं आपलं वेपर्स द्यावं तर म्हणून आपलं फिरतोय गावात वेपर्स घेऊन.
असं आहे वय.
आणि मला वाटलं कोणतरी चांगली बायाच ठेवली सरपंचानी, आणि मग तिकडून दिसतोय मला चांगली आलो म्हणून मी आलो इकडं. आहो. आणि मला काय माहित तुम्ही आहे म्हणून.
होय. चांगली दिसली वय तुला मी तिकडून?
अयो लय की भारी.
होय.
खाता का पाहिजे मग?
हा बरं दे की.
घ्या की, उपास आहे का पण?
हा, उपासच आहे की, उष्ट नाही ना केलं?
हे उपास तापासाचं उष्ट वय तेव्हा चांगल्या दुकानात आणलंय की.
बरं बरं, जाऊ दे, मरू दे तिकडं. चिप्स तर मिळालं खायला, मरू तिकडं, जळू दे कोणाला.
काय म्हणला काय?
नाही, कुठं काय म्हणलं, लय भारी चिप्स आहेत.
कुठे गेला सरपंच?
सरपंच असतील आता इकडे गेल्या तर कुठं तरी.
होय.
हा बरं बरं, मी जाते आता, खाते चिप्स.
आईला मोकार 5 रुपये गेले त्याच्या आईला. मला वाटलं कोणतरी बाई ठेवली आहे घातली, आणि ही तर बाया सरपंच हाय गाला. सरपंचाला कळलं म्हणजे मोकार हाय गाला म्हातारपणी पेटवला आता घालायचं हाय गाला. पळ जाऊ दे बाबा, चल ए.
काय बाबा, सेल्फी चांगली आहे नाही, वातावरण खराब आहे म्हणून का माझा कॅमेराच खराब झालाय. पप्पांना आता आयफोनच घ्यायला लावते मी. कल्याणी, तू कस काय?
बोल की ग. म्हणजे?
तू कस काय इकडे आली ग असं म्हणायचंय मला.
मी तुला भेटायला आले.
पण तोंडाव काय एवढा 12 वाजल्यात भेटा यायचं म्हणलं असं आनंदात यायचं ना जरा.
अगं तुला मी सांगायला आलेले काहीतरी.
काय?
मम्मी पप्पांनी आणि लग्नाचा विषय काढलाय.
लग्नाचा विषय काढलाय?
होय.
तुझं शिक्षण झालं होय कम्प्लीट?
नाही अजून, मला अजून पुढे शिकायचंय, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
अगं पण ही मम्मी पप्पांनी विषय काढलाय ते पण चांगलं आहे की लग्नाचं.
अगं पण मला अजून स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला नाही करायचं एवढ्यात लग्न.
अगं पण लग्न झाल्यावर पण शिकू शकतं की ग माणूस नवऱ्याच्या घरनं.
अगं पण मला पहिलं लग्नाच्या आधी शिकायचंय, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
पण अगं आई बापा आपलं काहीतरी चांगलाच विचार करतात का नाही सांग बरं तू. तुला एवढं
मला एवढ्यात लग्न नाही करायचं बघ.
लग्नच करायचं नाही म्हणती वय?
करायचंय पण एवढ्यात नाही करायचं.
मग काय करायचं विचार आहे तुझा?
आधी मी चांगलं शिकणार, अजून मी शिकणार, काहीतरी चांगलं काम करणार आणि मग करणार.
अगं त्यांचं पण एका म्हणण्याने बरोबर आहे. तर गावात आली तू तर एवढं शिक्षण घेऊन बाहेरनं, गावातले लोक तरी चांगले आहेत का सांग बरं तू.
ए बघ बाय, तुला एवढं वाटतं तर तू जा माझ्या मम्मीकडे, तुझ्याकडे ढिगाणं स्थळ पडलं, तूच करत बस लग्न.
अगं लग्नाचं चांगलाच विचार.
सोड बाय, तुझं तू काढ फोटो.
काय बाय पोरगी ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. जाऊ दे मरू दे, माझं माझं सेल्फी काढते मी. एक सेल्फी तरी घेऊन जायचं का नाही?
आयला हे श्रावण महिना उस्तर का नाही, लय अवघड आहे बाबा, जीवाचं बी हाल आणि मनाचं बी हाल.
मारी मनासारखा एक सुद्धा व्हिडिओ यायना.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
आयला चांगलं की उघडं नागडं बघत बसलायला काय इथं.
ए ए माधू नाना, का गिन्यान करापलंय का काय तुझं? मी असलं उघडं नागडं दिसतंय होय तुला?
आला का तसंच दिसलेलं का मला तर? अरे ती काय झालंय, त्या पोराने चष्म्यावर पाय दिला बारक्या नातवानी, ते दिसायचंच कमी आलंय का.
चष्म्याच पाय दिला ना?
आणि मग काय तर,
बरं झालं चष्म्यावर दिला.
मग काय कुठं द्यायला पाहिजे?
नाही चष्मा तुझा खराब झालता, आज बदलल मग बदलल, पण तसंच बंडाच्या काळातला का ती चष्मा
हा हा हा. अरे काय करतो बाबा, दुष्काळ पडलाय का, एकतर पैसा ना पाणी.
होय का तेवढं बी आहे होय.
हा
हा, इतके दिवस कुठं खापला होता? ए कुठे गेला होता?
आला काय त्या का त्या गावाला गेल तुला का, तुला का कळीचा नारदच आहे बघ, खरंच का नावाप्रमाणेच आहे तू.
ही नारद ज्याला जीव लावतो ना त्या माणसाला त्याची किंमतच कळत नाही. दसरा काढला होता, दसऱ्यापासून दसरा काढला होता तुझा का?
हा. तू जीव लावायचा, अरे एखाद्याला घोडा लावतोय तू.
शी वेडायस का?
अरे काय खरंच तर,
घोडे बिडे कसं शोभत का तुला या वयात? होय रे नाना, गबस.
अरे तू लावला बाबा मलाच. अरे तिला का चांगली शांताबाई होती म्हातारपणी, आई घालत घोडा लावला आणि तिला घालवून टाकले, आई घाल माझं सगळं वाटोळ करून टाकलं तू.
काय म्हणली शांता माहित आहे का?
काय म्हणली
तुझ्या पैशी एक आणि माझ्या पैशी एक, कधीही दलिद्र गावात न जाताय म्हणली तू तुझ्याबद्दल.
मला? तशी म्हणली
म्हणलं तोंड हाणील म्हणलं शेवंता कोणाबद्दल बोलतोय म्हणलं. महादू नाना म्हणजे शान आहे गावाची.
लगा तिला लगा पार बोटातल्या अंगठ्या दिल्या लगा ती. हा
मी शान आहे म्हणलं तर काय म्हणले माहित आहे का? हा आहे की शान, म्हशीच्या मागचं शान आहे. ए, हाणून घेतलं मी हो.
मला अशी म्हणली.
आणि का मी तुझी इज्जत वाढवतोय आणि तुला का माझा आबरूचा पंचनामा करतोय वय?
बर ती जाऊ दे, आता नवीन कोण आहे का एखादी?
हा कशाला
आला का या श्रावणामुळं आहे का म्हातारी बी जवळ येऊन द्याय नाही. अरे उपास तापास तिला लगा तरुणपणापासून लगा आता म्हातार झाली तरी पण अजून मग ती उपासच धरायचा आहे. अरे कसला ते श्रावण काय त्याच्या आईला वैताग आलाय का फार मला.
आईला? मग एक काम कर की तू का जरा ना श्रावण हा
बघ आता. अरे लगा काय काय मारतो का
काय म्हण तुझ्या म्हातारीला, तू श्रावण सोड, निमा तू केला निमा मी करतो, बाकीचं मी बघतो, हँडल करतो.
आईला हिच्या काय डोक्यावर पडलाय काय गलीचा?
काय झालं?
अरे तसं असतं वय कुठं निमान तू निमान आकार कसं
चालतो श्रावण पूर्ण होण्याशी मतलब 15 दिवस तू 15 दिवस त्यांनी, संपला विषय. हा हा होय का?
हे बाबा हे मला तर काय कळ नाही बघ असेल तर कोणतरी.
बर तू काय
अरे आता काय झालं माहिती आहे का, त्या सरपंचाच्या घरी गेलतो रस्त्याने येताना मला वाटलं काय घालूच सरपंचाने बाई ठेवली का काय.
मग? अयो मग
आला का गेलो की कुरकुर घेऊन, आणि मग ती येपर्स आपलं उपासाचं रे म्हणलं येपर्सवर गोल्ली तर गोल्ली.
कुणा कुरकुर घेऊन? बर मग ती बाई वय?
हा ती निघाली सरपंचीनच.
हा मग
बरं की त्याच्या आईला म्हातारपणी ओग म्हातार पिवळं करूस तर आईला मार खायला लागला.
तसं बघायला गेलं तर दोघांची जोडी बी जमते या.
चॅटिंग टिंग टिंग टिंग.
मारायचं नव्हतं प्रपोज.
सरपंच काय खविसलं आहे बाबा.
सरपंचाची झाली बॅटरी डाऊन.
नको यार, मग काय आता काय म्हातारपणी काय माझी लय फुल पावर आहे वय दावा. अरे कायतरी बोलतोय तू.
जा मी काय करतो, शूटिंग लावतो तुझी, नेटवर कोण गावतय का बघतो.
लाव लाव लाव.
हा अयो 24 तास.
तसलं बी असतं वय. आयला आयला ते तरीच म्हणत होतो ते पोरं व्हिडिओ कॉल काहीतरी म्हणत होती ना काय.
आता काय बघत होता तू? आता काय बघत होता तू? काय काय बघत होता?
हा बर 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 ते बघ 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 असू दे उघड नागड काय
चाटाळा कांटाळेलच तसलं उघड उघड म्हणायचं ना, हे बघत होतो ते बघत होतो.
मग काय.
फुफुडा नेग हट हड हड. हे जे आहे ना लय चाटाळ झालंय का नाना ही. हा चांगलं बघत बसलो होतो ते त्याच्या आईला उगा. हा नटीनं मारली मिठी ग बाय.
आयला एक नंबर दिसलो पाहिजे. एक ड्रेस आहे ती 6 महिने झालं घालतोय. अय, यार कुठं फास्ट निघाला एवढा? जरा सुन्याकडे बघत जा की का.
अरे अरे आईनं मला घरी काम सांगितलं आणि टाइम बी नाही. मला आणायचं जायचं बाबा टमाट्याचं कॅरेट तरकारी.
ऐकी नाही नाही, काकडी गाजर मुळा काय ती चालतच नाही, नुसती टमाटी ती नासकी चालते ती का.
हा. अरे बाबा कशाला पाहिजे तुला?
अरे काकडी लाका खायला लागते मटणा बरोबर ह्याच्या बरोबर
मग तुला फुकट देतो आहे का नाही?
लाका. ऐकी सुन्याला अख्खं गाव देत या मागल ती, आणि तू काकडी देत नाही साधी लाका.
नाही राहू दे बाबा, मला लय काम आहे, मला जाऊ दे बाबा. आईने काम अगोदर सांगितलं ते सकाळपासून वरडायला लागली.
जावा जावा कायचा लाडका काय जणू का ह्यो पाळण्यात असल्यामुळे चाललाय ह्याचा एक विषय लाकानो.
मग काय?
तरकारी कधी म्हटला नाही कधी गवार धर म्हणून का वांग पावशेर धर म्हणून लागला सांगायला अशी तांबाट ह्याची नसणार. कधी आली तुला का कल्याणी?
मी येऊन झालं 4 दिवस.
गावात दिसली नाही का ना? घरात काय सरपंच काय कोंडून ठेवली होती काय तुला?
होय, कोंडून ठेवलेली.
आईला बर, म्हणजे कॉलेज संपलं होय आता?
संपलं की.
कशाला का सरपंचाला वजाला करायचं होतं?
अरे माझं गाव आहे.
गाव आपलं सगळ्याच आहे हा.
मग
सरपंच ह्या वेळेस आता इलेक्शन लागतंय गावात माहितीये का?
हा,
त्यावेळेस काय आता पप्पाला ह्यावेळेस चान्स नाही बरं का?
पप्पांना चान्स नाही, ह्या वर्षी मी उभारणार आहे.
हाय का? म्हणजे प्रत्येक वेळेस तुमच्याच घरात सरपंच का?
होय. हा,
नाही नाही, ह्यावेळेस दुसरा माणूस आम्ही उभा करणार आहे. तुमच काय खरं कशाला यायची गरज नव्हती ना.
ह्या वर्षी मीच उभारणार आहे.
काय लागा तू का नाही बापा
पप्पांनी सांगितलेलं आहे ह्या वर्षी मलाच उभा करणार आहेत म्हणून.
नाही नाही, ह्यावेळेस ऐका की तुम्ही का नाही लकानो पप्पानं कधी कुणाला पासाभर अशी ज्वारी दिली नाही कुणाला.
अरे तुम्हाला बसावर ज्वारी द्यायचीच कशासाठी आहे?
अरे लका काय मग उपासनाचं गावानं.
अरे मग का कमवून खावा की, गावात दिलंय की सगळं.
अरे परवा दिवशी सरपंचाकडे गेलो होतो का मला 500 रुपये देतो म्हणला, अजून 3 दिवस झाले मला तोंड दाखवलं नाही त्यांना. काय सांगते तू सरपंचाचं?
पप्पा आहेतच की, घरातच आहेत की.
बरं तू सरपंच होणार आहे का आता?
हो.
संध्याकाळी आलो 500 रुपये गावतील का?
कशासाठी तुला द्यायचे?
अरे बाजार यायचा मला घरी.
मग जा की घेऊन.
आयला आडवच बोलते का तू नेहमी.
जा बाबा तू. काय येड्याच्या नादाला लागायचं, मी सीडी झाले.
आयला हे लगा लगा लगा, हे जर काय सरपंच न हिला 100% 2 दिवस झालं जेवाय दिलेलं दिसत नाही बघा. पाक का अशी कावरी बावरी कावरी बावरी झाली. बरं झालं गाडी खाली घालून आईच्या गावात.
भरलं का पोट?
पोट भरलं का? असं का म्हणताय? अजून जेवायचंय मला आणि उपास आहे आज.
तुला का कल बिकल देवान दिली की नाही थोडी तरी वाईस? हा, ते माहिती कशाला घरी आलता
आता काय झालं माझ्या अकलीला? मग कवा आलता त्यो?
का दिलता डागर का वालता म्हणल्या पुढे कशाने दिलता खाया तुला?
अहो त्याने चिप्स दिलत, माझा उपास आहे म्हणून मी घेतलं आणि खाल्लं.
चिप तुला घरात काय आहे का नाही खाय चिप?
हा हाय की.
मग का त्याकडे बिखारा घेतलं खायला? हा,
अहो त्याने दिलं म्हणून खाल्लं.
अगं राती तुझा उंद उपा जाऊन रात्री सफरचंद आणले ती, केळ आणले ती, चक्कू आणले ते, पाहिलं तर घरानं ठेवले ते. हा,
हो आणलंय की, पण आता ते म्हणलं खा म्हणून खाल्लं मी.
खा म्हणून खाल्लं. साऱ्या गावात आग सुटली या आणि माझा भीत जीवाला आग लागली या.
आता एवढ्याशा चिपने गावात आग आणि तुम्हाला बी आग लागली एवढ्याशा चिप्स मुळे.
हा, तुझ्या डोक्यात नाही बसायचं ते माझ्या नाही शहाणा माणूस. साऱ्या गावात त्यांनी केलं या, मला नाराजने सांगितलं.
आता ती नारदनी सांगितल्यामुळेच गावात आग लागली असेल, तो लय मुर्दा आहे.
हा, ही लय मुर्दा तुला खाया म्हणले भारी वाटतं या लोकांच्या.
ओ दोघं बास करा, का भांडा लागले दोघं?
का तू आता कशाला आली इथं?
आता
कशाला आली म्हणजे माझंच घर आहे, मी यायचं नाही का?
मग तुझं काय मुद्द्याचं बोल.
अहो बाप्पा, तुम्ही किती वर्ष झाले इथे निवडून आलाय, गावात काय विकास केलाय गावाचा?
आता मी 20 वर्ष झाले सरपंच आहे गावचा.
अहो तुम्ही गावात विकासच काय केलाय?
गावात अरे काय ठेवलंय गावात विचार मम्मीला तुझ्या.
अहो सगळेजण गावात वरडायला लागले, तुम्ही काय सुद्धा काम केलं नाही निवडून आल्यापासून.
अगं गावात जाऊन भांडणं करतेत आणि होक मला येऊन असं वाद घालत बसतेत आणि हाणत बसतेत. तुला काय सांगायचंय?
तुमच्या दोघांची भांडण होऊ देत तिकडं. तुम्ही मला म्हणता इलेक्शनला उभा राहा, इलेक्शनला उभा राहा, असं मी इलेक्शनला उभारला पडणार नाही मी.
हा,
तुम्ही मला म्हणताय गावात जाऊ नको म्हणतात, गावात लोक मला कोण ओळखतील का?
अगं तू माझा एक सरपंचाची पोरगी आहे, पडतच नसते
मला देतील का मत उद्या? असू दे की पण मग सरपंचांची पोरगी म्हणताना तर मी 100% पडेन.
लगा. तुला कोणी
तू माझा
तुम्ही आतापर्यंत तुम्ही गावात विकासच काय केला गावाचा?
एवढं सांगितलं? थांब, तुझं ही डोक्यात कोण्या घातलं मला नाव सांग.
कोण घालले ना गावात सगळी जर वरडायला लागले तुमच्या नावानं.
मग
अगं तू माझा ऐक, तू काय इलेक्शन बिलेक्शनला उभा राहू नको, आपलं लग्न कर.
तू गप गा मम्मी, तू गप जरा.
तुम्ही दोघी गप्पा, मी दोघीला सांगतो.
त्या सोन्याचे पैसे घेतले, ते सोन्याचे 500 रुपये देणार होता, कधी देणार आहे?
सुन का वालता माझ्याकडे कामाला आणि त्याचं का पैसे ठेवले मी?
तर काम केलं नाही, काम करून घेतलं आणि पैसे दिले नाही म्हणतोय तो.
त्याच्या तोंडात सडकील तर सुन्याचं का वालता माझ्याकडे कामाला? मी त्याचं का बरं असू त्या सुन्याची बी गाडी घेतो आणि त्या मातीची गाडी तू तू घरी जा डायरेक्ट आता.
अख्ख्या गावात सांगा सुटलाय तो.
पळ घरी, तू घरी जा.
जावा तुमचं तुम्ही बघा, जावा काय करता.
आय म्हणत लागली शेण हाणाय मोरसेन. तुला एक सांगतोय मी, मला फक्त ते माध्या दिसून दे ग, त्याला धावतो कसं नाही त्याला काठीने बोला विचार फक्त, आणि तुला धावतो माघार आल्यावर.
दावा मलाच. इथं गावात सगळी माणसं नुसती तोंडात शेण टाकायला लागले ती. या राजकारणात जाऊ नको म्हटलं होतं तर ही बाबा राजकारणात गेलाय आणि आता ह्या पुरीला बी लावतोय राजकारणात, राजकारण करतोय. एका दिवशी हो बी खाणार आहे मार, नाहीतर गावाचा तरी खाणार आहे मार, नाहीतर गावाला तरी देणार आहे मार. ही बाबा लय आहे.
आता काय शिर्ड गच फुगत असते ते.
ए सोनिया, पोरीला काय म्हणा माझ्या?
काय सरपंच काय संबंध आहे माझा पुरीला काय म्हणायचा? गवताला गेल तू.
सोनिया तुला काठीनं बरेल मी तुला सांगतो एका भाषेत.
हा सरपंच तुमचा बरं का लय आजकाल दम चाललाय बरं का माझ्यावर द्यायचा. तुम्हाला सांगतो मी काय केलं नसताना.
ए कोडो थांब, तुला धावतो कसं काय थांब.
सरपंच गावात
ह्या महाद्या आणि सोनिया फक्त माझ्या तावडत गावावर वागावं. तुम्ही कुठं पळून पळून गाव सोडून जाता, तुम्हाला धावतो वागावं कसं आहे ती. हा मला सरपंचच म्हणते ती.
सरपंच सरपंच अरे माझा काय संबंध?
अयो ए तुझ्या आईला, तुझ्या आई तुला दिसतंय? अरे दिसतंय बिसतंय का नाही तुला? उठ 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 उठ.
कळत का?
टरमाळा आई घालाय सांडलं की इथं एकतर कळ आली आणि तुझं मध्येच काय आहे घालाय
सरपंच आलाय.
कुठे? आणि माझ्या माग कशाला आला सरपंच? आई घातली कुठे?
सरपंच
अरे पण ती पळ आई घालतोय बघ, पळ लवकर.
हा उसात लपताय काय? किती दिवस उसात लपताय रे? वाघानं नाही काठी दोपरे उसात हायला इतरा फक्त वाघानं आलो तुमच्या घर.
अयो दिसतंय काय? अरे पण ते माझ्या का माग लागले?
नाही गाड्या मला का माझ्या मागे लागली होत ती.
आई घातले तुझ्या माग लागले होय, आणि मी का आलोय मग?
मग काय येत? अरे पण मी काय केलंच नाही.
अयो कळ आली आधी.
ए ए वा नाना साहेब ना बाई.
अयो काय घरा आधीच कळ आली आणि अजून हाणतो का हागावतो का धोत्रात इथं?
नाना ते आणि सरपंच बघ.
अयो आईच्या गावात आले वाटतं आई घातलं.
आले अरे सर माग.
अयो सोन्या आता काय करायचं? आपण मी काय नाही म्हणलो का त्याला?
पण तुम्ही का माझ्या संग पळताय?
अरे मला वाटलं ते माझ्याच माग लागले.
तुमच्या का मागे लागले? माझ्या मागे लागले.
अरे मी त्याच्या बायकोला एक बस दिल तर सकाळी.
कशाला गेला होता? कशाला झक मारा गेलता?
मला वाटलं माझ्याच माग लागले.
अयो उठा किती टरमाळ घ्या, चला चला लवकर. आईच्या गावात
त्याला पाठदिशी ऐकायला आलं म्हणजे हाणलं अजून नाही ना पुढं तर नाही ना?
नाही नाही पाहिलं पण सुर.
बघ नाही तर आहे.
का रे बारकाच्यानं कुठं पळचाल पळून पळून?
हो
हा काय केलंय माझ्या बायकोला पुढे खायला?
हो सरपंच काय केलंय? अयो अयो
हा
पुढं कसलं पुढं?
हा तू पोरीला माझ्या सांगतो या, तुझ्या बापाने पैसे बुडवलेत.
अहो ते
काय पुरीचा संबंध आहे पुरीला?
हा हा
सरपंच, अहो उपास आहे तर श्रावण महिना आहे म्हणून आपलं दिलंय मी पर्स खायला.
तुला बरी माझीच बायको गावली तुला एक पैसे द्यायला.
काय काय तुमच्या बायकोला दिलंय वय तवा, सगळ्या गावाच्या बायकाला दिलंय मी.
हा सगळ्या बायांना देतो मग सांगतो, लाज वाटते का तुला?
आपण सरपंच श्रावण महिना चालू आहे या.
आईला चांगलं काम केलं तरी आई घरी सरपंच का उलटच बाबा हाणतोय.
लका तुझ्या बायकोला फराळा करत हाय हाय का रे? ते लोकांच्या बायांना नेऊन देतो या, लाज वाटते का तुला?
मी काय सरपंच नाही नाही, पण तुमच्या कानात असा कचकुन्या कोण असं पचकुन्या कोण थुकलं बर?
हा
हा, कोणी सांगितलं?
मला सगळं सांगितलं, नारायणनी सांगितलंय.
हाय का?
हा.
नाही नाही, त्या नारदावर विश्वास ठेवून तुम्ही आम्हाला माराल. इलेक्शनच्या वेळेस आम्ही दोघंच कामे पडतो बरं का, तुम्हाला सांगतो या.
हा.
त्याच्या चला चला त्यापाशी.
नाही नाही, त्याच्यापेक्षा जाऊ की.
हा.
पण आता पुढं माझ्या बायको दिलं तर नाही.
अहो, काय राव सुन्याला का ही सरपंच का अनर्थाचा अनर्थ करताय का?
हा
सरपंच ऐका की आता ह्या श्रावण महिन्यात ना फराळ वाटायचं चालू असतं, गैरसमज करून घेऊ नका.
हा हा.
हो का, शेवटी हे म्हातार दिसाय दिसतं, हे म्हातार असं पण बारा बोड्याचं काय करतं मध्ये इलेक्शनच्या
आईला पुण्याच
हं.
टायमिंगला 10-15 मताचा 20 मताचा धनी आहे तो.
बरं असून तरी चला नारायण बघू आपण.
त्या नारदाने का खेळ त्याच्या
चला.
माझ्या
आईच्या नारदाला धावतोच माझ्या.
हे ते आहे ना. अर्धा तास मोकार बसलोय, आता धुवल मग धुवल त्या सरपंचीला. एकतर पिटवून दिलंय प्रपोज केलं म्हणून. हा, यायला काय ह्याला वाटतं का नाही सरपंचाला? काय माणूस वेटिंगला बसले बाहेर, जरा कुचकावलीचा चेंगारली म्हणजे आईच्या गावात लका सुनिया माधू नाना काय रे केलं का कांड काय ना काय? सरपंच कुठं गावली ही दोन रान बोक?
उसात गावली, उसात
आईला उसात हाणून शिरून हाणली ना
गावलीच नाही ते निघताना गावली.
मग? अरे एक नंबर माणूस या दोन यातला. काय
नाही नाही, असा फास द्यावा माहितीये का?
का काय झालं?
का माझी नाही नाही, आम्हीच गाऊ का कांड करायला नेमकं सरपंचाला काहीतरी सांगायला.
नाही नाही, झालं का तुझं आग लावून? लगा पार धोत्रा सकट आग लावली का?
अयो बावळट का माणूस इथं सगळं आग लागतात का कुठं? वेडा, मी कशाला आग लावल? हा काय झालं काय पण तुमचं?
कसला शाजूकीचा आव्हान आणतोय, हाय प्रोफेशनल बोलतोय हा. हा ना
अरे ही आग लाव्या हाय, आग लाव्या. ह्याच्यात का नाही पाणी ओतलं पाहिजे.
शी मूर्ख, खाली उतर.
काय नाही नाही, खाली उतर वर चढ ती विषय सोडून द्या. सरपंचाला काय सांगितलं महाज्ञानाबद्दल?
काय सांगितलं?
हा
काय दिलं म्हणून सांगितलं?
काय म्हणलं? काय आणि कुरकुरत दिलं?
लका आपण हटल्यात जेवा तुला म्या घातलेला गचा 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 खाल्ले का पुरी भाजी.
हा मग खाल्ली की मग काय झालं?
हा तो काय सांगितलं?
खाल्लेलं काढतंय. काय सांगितलं?
तुझ्या बायकोला प्रोच केला का, ती तसला तर पुढा दिला काय?
प्रपोज केलं म्हणलो.
हा मग हा हा ते ते
प्रपोज म्हणा, प्रपोज म्हणा.
कुणी केलं प्रपोज
ओ शी, हे काय दोस्तरातला गडी
आणि कुणी सांगितलं तुम्हाला?
तो सांगितलं मला.
हे देवा, कोई मुझे मारो.
द्या काठी काठी द्या इकडे.
हे तसं नाही मारो म्हणजे काय काठीनं मारो म्हणतोय काय मी? हा हा असंच मारो.
मग कसं मारू?
ऐक, आणि काय म्हणला प्रपोज? अहो सरपंच, मी तुम्हाला शुद्ध शाकाहारी काय म्हणलं?
हा
माधू नानानं सरपंचीन बाईला म्हणजे तुमच्या बायकोला प्रपोज मारलाय का असं जाऊन विचारा म्हणलं. तुम्ही काय म्हणला?
हो, दिवसभर ते ऊसात ताणतोय आम्हा दोघांना काठी घेऊन.
अरे उतरताना काय बोलायचं सरपंच?
लगा
अरे आग लाव्या, आग लावली नाही ती मिटव पहिली.
तुम्ही काय करा, मी निस्तार सांगितलंय ना, आग लावली
काय रे मी केलं उपासाला का आज बायकांना उपास आहे तर म्हणून नका वेपरचं पुढं वाटलं फक्त रे.
बायकांना वय? आणि आम्ही का गड्यांना काय चावतोय काय श्रावण धरायला होय रे?
काय गडी उपास धरते का? तुझा आहे का उपास?
ए थांबा द्या नारद, शेजार दोन घर सोडली, माझ्या बाकरी पुढे देऊन आला या.
होय रे गिन्यान गेलेल्या हा.
अरे अहो, सरपंच वाटून वाटून एकच राहिला होता.
हा.
मग ते दिसली तुमची बायको, आपलं दिलं त्यांना.
म्हणजे?
काय चुकीचं केलं?
म्हणजे ह्यानं सुन्या हटकून केलं सरपंचीन बाईला जुगाड लावायला. मूर्ख कुठला, हाणत काठी हा.
महाद्या!
थांबा.
इलेक्शन आलंय 2 दिवस पुढच्या महिन्यात, कळतं फिरतं का आपणच भांडण करत बसलाय का?
हो. तीच म्हणतोय, तुम्ही जावा घर, माझं मी भरून घेतो यांचं काय असेल ते बोलून. हे जा, ह्याला निपायला उसात जा, मोकळं करून आण, जा पटकन.
आणि गैरसमज करायला होता मला सरपंचाला.
नाही नाही करतो.
अयो.
काय सरपंच तुम्हाला धचामा करताय राव तुम्ही? हा तुम्ही राव पुंचे वार्षिकला पुढच्या निवडून यायचं नाही, करायचं ते कल्याणी राव करायचं.
कळलं पहिलं सांगताय मला एवढीच माहिती सांगायची वाईस.
हा
हा
अहो धर, मी काय म्हणलं, फक्त प्रपोज केलाय का बघा विचारू काय हल्लं काय नाही केलं?
बायको लय जापली आता, माझं खायची वा वांदा आता.
कशाला काय ऍडमिट करायला लागते काय? हा मग हा?
एवढी मारली होता वा नुसतं लावणी हाणले ते.
नाही राव, हे शोभत नाही रे इकडे. हा शोभत नाही तुम्हाला हे असलं करणं. हा परत जर असलं केलं तर हा मी असंच गुराकडे जातो.
बरं चालतंय, तुम्ही जा, मी जातो का?
मी शेळ्या सोडल्या ती दोन तीन तेवढी राखतो मी.
म्हणजे मला का ठेवलं?
ए काय येडं झालं काय तुम्ही? जावा. हा बरं झालं.
जा लशी आणाय जा.